पिंपरी चिंचवडमधील शासकीय वसतिगृहात पिझ्झाचा बॉक्स सापडला. ज्या खोलीबाहेर हा बॉक्स सापडला त्या खोलीतील विद्यार्थिनींवर कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. खोलीतील 4 विद्यार्थिनींना पुढचा एक महिना येण्यास मनाई करण्यात आली आहे. याबाबत वसतिगृहाच्या मुख्य मीनाक्षी नरहरी यांच्याशी संपर्क साधला तेव्हा केवळ नोटीस दिली आहे, एक महिन्याची कोणतीही मनाई करण्यात आली नाही, असा खुलासा त्यांनी केलाय. वसतिगृहात 3 वेळचं जेवण दिलं जातं. अगदी घरून सुद्धा त्यांना वेगवेगळे पदार्थ वसतिगृहात आणण्याची मुभा आहे. मात्र हॉटेलमधील पदार्थांना आरोग्याचे प्रश्न निर्माण होतात, त्यामुळे वसतिगृहात बाहेरचे खाद्यपदार्थ मागवण्याची बंदी आहे. असं असताना 31 जानेवारीला पिझ्झाचा बॉक्स वसतिगृहातील खोलीबाहेर आढळला. यावरून त्या खोलीतील एकीनं हा पिझ्झा ऑर्डर केला असेल हा कयास बांधण्यात आला. चौघींना याबाबत विचारलं असता एकीनंही पिझ्झा ऑर्डर केल्याचं मान्य केलं नाही. त्यामुळे 6 फेब्रुवारीला चौघींपैकी एकीनं याची कबुली दिली नाही तर 8 फेब्रुवारीपासून एक महिना वसतिगृहास येण्यास मनाई करण्यात येईल असं या नोटिसीमध्ये नमूद आहे. हीच नोटीस सध्या व्हायरल झाली असून त्यावरून समाज माध्यमात संताप व्यक्त केला जातोय. या कारवाईबाबत वसतिगृहाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता विद्यार्थिनींनी नियमांचं पालन करावं म्हणून केवळ नोटीस धाडली होती, मात्र इतर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही असा खुलासा वसतिगृहाच्या मुख्य मीनाक्षी नरहरी यांनी केला आहे.